आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व आघाडी पदाधिकारी यांची नांदेड येथे बैठक बैठकीमध्ये पंढरपूर येथे वारकऱ्यांच्यासाठी धर्मशाळेसाठी जागा खरेदी करण्याचा ठराव सर्वानुमते संमत झाला. नांदेड येथे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्र जिल्हा नांदेड येथे दत्तकृपा मंगल कार्यालय हडको नांदेड येथे बावीस मे दोन हजार चोवीस रोजी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हबप राम महाराज पांगरेकर यांच्या अध्यक्षतेखाली राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, सर्व आघाडी कार्यकारिणीची पदाधिकारी यांची नांदेड येथे महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व पदाधिकारी यांना पुष्पगुच्छ देऊन सर्वांचा मान सन्मान करण्यात आला आणि खालील चार विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रथम प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष राम महाराज पांगरेकर यांनी बैठकीत चर्चा करण्यासाठी दिलेले विषय. नंबर एक, संस्थेच्या वतीने पंढरपूर येथे संस्थेची धर्मशाळा व्हावी या संकल्पनेतून आपण जनसामान्याच्या सहकार्याने निधी संकलन करीत आहोत. या निधीचा लेखाजोखा हिशोब सादर करावा. नंबर दोन, आपल्या संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे घर तेथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत पारायण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी लागणारे पारायण प्रतिग्रंथ मागणी यावर चर्चा करावी. नंबर तीन, पंढरपूर येथे धर्मशाळेसाठी श पंढरपूर येथे धर्मशाळेसाठी शहरात मंदिराच्या जवळ की बाहेर जागा घ्यावी आणि याबद्दल चर्चा करावी. जागा घेण्यासाठी कधी मुहूर्त काढावा, जागेची पूर्ण रक्कम जमा होण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करून रजिस्ट्रेशनसाठी मुदत घेऊन सौदा चिठ्ठी करावी यावर चर्चा करावी. स अध्यक्षांनी दिलेल्या या चार विषयावर अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. निधी संकलनाचा हिशोब सादर झाला. त्यात संस्थेच्या खात्यात दहा लाख रुपये तर आज बैठकीत जमा झालेले चार लाख रुपये आज संस्थेकडे एकूण चौदा लाख रुपये जमा झालेले आहेत. या पैशातून पंढरपूर येथे सव्वीस मे रोजी जागा पाहणी केलेली केलेल्यापैकी एका जागेचा आपण सौदा चिठ्ठी करावी व रजिस्ट्रेशनसाठी निधी संकलन होईपर्यंत दोन महिन्याचा मुहूर्त घेण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. आणि दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी पदाधिकाऱ्यांनी आपल्या स्वखर्चाने पंढरपुरात पंढरपूर येथे जागा पाहणी व सौदा चिठ्ठी करण्यासाठी पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी पंढरपूरकडे रवाना व्हावं आणि सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी जागेची सौदा चिठी करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. या चेअरवर संस्थेत चर्चा करून सर्वमत निर्णय घेण्यात आला. या बैठकीत या बैठकीत दत्तकृपा मंगल कार्यालय हडकोचे मोहनराव पाटील घोगरे यांनी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. संस्थेचे सचिव व्यंकटराव जाधव माळकोटेकर यांनी माळकोटेकर यांनी सर्वांचे आभार मानले आणि यानंतर सर्वांनी भोजनाचा स्वाद घेतला आणि कार्यक्रम संपला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे मार्गदर्शक व्यंकटराव मामा, संस्थेचे अध्यक्ष हब्बापर राम महाराज पांगरेकर, मार्गदर्शक रावसाहेब पाटील शिराळे, दत्तराम पाटील येडके, संस्थेचे सचिव प्रभाकर पुयेड, व्यंकटरावजी पाटील माळकोटेकर, रामजी पाटील शिंदे, जिल्हा परिषद प्रमुख चंपतराव डाकोरे पाटील, राजेशराव गागलेगावकर, अनिल पाटील शिंदे, नागनाथ पाटील देवकते, प्रभाकर पाटील पवळे, सचिन लाटकर, बाळू पाटील धुमाळ, बाळू पाटील देवकते, प्रवीण महाराज पार्डीकर, धोंडीबा गाडे, व्यंकटराव पाटील येळेगावकर, अनिताताई कुसुमताई शिंदे, भाग्यश्रीताई कदम, त्रिमुख येडके, गजानन पाटील राटीकर, बालाजी पवार, सोपान गिरे, शिवाजीराव पांगरेकर, सतीश पांचावरे, राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, प्रसिद्धी कार्यकारिणी, मल्टीमीडिया कार्यकारिणी, महिला आघाडी, तालुका कार्यकारिणी इत्यादी मान्यवरांच्या व भाविक भक्ताच्या उपस्थितीमध्ये बैठकीत सर्वांचे आभार संस्थेचे सचिव व्यंकटराव पाटील जाधव यांनी मानले. या कार्यक्रमासाठी अनेक पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम विशेष होण्यासाठी, भोजनगृहाची व्यवस्था करण्यासाठी, वा भोजन वाढण्यासाठी आणि कार्यक्रमाचे संचलन, प्रस्ताविक संचलन आणि पुष्पगुच्छ अशा सर्व कार्यक्रमाने हा कार्यक्रम भरगच्चप्रमाणे सर्वांनी या ठिकाणी अनेकांनी आपले विचार मांडून आपली संस्थेचे ध्येय धोरण आणि संस्थेची एक झेप नांदेड जिल्ह्यामध्ये एका वर्षाच्या आत आम्ही वारकरी परिवाराची धर्मशाळा पंढरपूर येथे होत असल्यामुळे आनंद व्यक्त करण्यात.